करत असल्याने प्रामुख्याने गावातील महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागतो आहे. काही ग्रामस्थ दारू पिऊन महिलांना मारझोड करतात, ते देखील महिलांना सहन करावे लागते आहे. घरातील कर्त्या माणसाला दारू व जुगारीचे व्यसन लागल्यामुळे बरेच कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. याबाबत महिलांनी बहुसंख्येने एकत्रित येत जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांना निवेदन देत अवैध दारू विक्रेत्यांवर व सट्टा चालवणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी यावेळी महिलांनी केली आहे. या निवेदनाची दखल घेत पोलीस निरीक्षक शिरसाट यांनी तात्काळ ॲक्शन मोडवर येत अवैध धंद्यां धंदेवाल्यांना दा दुकाने व सट्टा बंद करण्याचे सांगितले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा, नामपूर.
पुढे पुढे चाला ना का चालत चालत या ना.